नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? छोट्या पडद्यावर पुन्हा एकदा नव्या मालिकांची घोषणा करण्यात आली आहे. स्टार प्रवाहावर पुन्हा एकदा नव्या मालिकांची नांदी झाली आहे. लवकरच दोन नव्या मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. त्यातील पहिली मालिका म्हणजे kon hotis tu kay zalis tu. या मालिकेत स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील मुख्य अभिनेत्री गिरिजा प्रभू मुख्य भूमिकेमध्ये दिसणार आहे. नुकतंच या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित करण्यात आला. आता या मालिकेत तिच्यासोबत कोणता कलाकार दिसणार याबद्दल चर्चा सुरू झाल्या आहेत. kon hotis tu kay zalis tu या मालिकेत गिरिजा प्रभू कावेरीचं पात्र साकारत आहे, तर वैभव मांगले, अमित, अमृता हे सहाय्यक भूमिकेत दिसणार आहे. पण मालिकेचा मुख्य नायक कोण असणार हे मात्र गुलदस्त्यात ठेवण्यात आलं. दरम्यान सोशल मीडियावर या मालिकेतील मुख्य पात्रासाठी एक लोकप्रिय अभिनेत्याचं नाव चर्चेत आहे. हा अभिनेता तब्बल चार वर्षांनी पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर दिसणार असल्याचं बोललं जातंय. हा अभिनेता म्हणजे सिद्धार्थ चांदेकर. सिद्धार्थ चांदेकर यांनी या अगोदर स्टार प्रवाहाच्या सांग तू आहेस का मालिकेतून मुख्य भूमिका साकारली होती. यानंतर Siddharth Zimma, Zimma two, first class Dabhade अशा चित्रपटात पाहायला मिळाला. खरं तर सिद्धार्थने त्याच्या आतापर्यंतच्या कारकिर्दीत खूप कमी मालिका केल्या आहेत. पण त्याने साकारलेल्या मालिकांपैकी अग्निहोत्री, सांग तू आहेस का मालिकेला प्रेक्षकांची पसंती दिली होती. आता तो खरंच या मालिकेत झळकणार का हे पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. दरम्यान सिद्धार्थ सध्या स्वित्झर्लंडमध्ये असून तो तेथे नॉर्थ लाईटचा आनंद घेतोय. ही मालिका कधीपासून सुरू होणार आहे हे अजून समोर आलं नाही.